हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर इथं बघा सकाळच्या वाजलेले आहेत सात वाजलेले आहेत. मी पाणी प्यायला गरम करायला घेतले, पाणी गरम करून घेणार आहे. थोडंसं पाणी गरम करून. ही संत्री रात्रीची म्हणजे बाजारात आणलेली, लईच आंबट निघाली, लेकरांनी काय खाल्ली नाही. आणि इथं मस्त अशी भाजी दिसते का बघुल्याने दिसत होतं बघुलं. इथं मस्त अशी भाजी बघा, मी पाण्यात खाली पाण्याचं ठेवलेलं आहे, हे असं असं खाली पाणी ठेवलेलं आहे आणि वरती त्याच्यात भाजी ठेवलेली आहे, अशी पेंडी अशा उभ्या करून ठेवलेले आहेत. तर अशी मस्त राहते. आज संध्याकाळी नीट करायची ना, त्याच्यामुळं म्हणलं संध्याकाळीच बनवता येईल. तर इथं माझं पाणी पण गरम झालेलं आहे. कोमट थोडंसं पाणी प्यायला, कारण घशाला बरं वाटतं ना, त्याच्यामुळं म्हणलं थोडंसं कोमट पाणी प्यावं आणि मग स्वयंपाकाला लागावं. आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर मी बनवणार आहे फ्लावरची भाजी आणि बाजरीच्या भाकरी, कारण माझा उपवास आहे. मुलांना फ्लावरची भाजी ते आवडते, ते मी बनवणार आहे. तर चला ब्लॉग आज दिवसभराचा कंटिन्यू करा. चला बाय. आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा. आणि
अहो, कुठलं शर्ट घालू ग?
बघा मी हे असे फुलवर अगोदर शिजवून घेत असते, म्हणजे काय असेल ते निघून जातं. आणि फुलवर एकदम पिवळी करत असते मी, हिरवी मिरची, लसूण, जिरी आणि मोहरी टाकून फक्त. आणि शिजवून घ्यायची थोडीशी, नुसती शिजवून म्हणजे नुसते गरम पाण्यात घ्यायची, उकळून उकडते थोडी, त्यात उकळून पण निघते. आणि मग अशी तेलात हिरवी मिरची, कांदा कांदा नाही आपलं लसूण, हिरवी मिरची टाकून पुढे आणून दाखवा. हिरवी मिरची, असं आपलं लसूण, जिरं, मोहरी टाकून फ्राय करायचं, तेल हळद टाकून. मस्त होतं बाजरीच्या भाकरीबरोबर मस्त लागतं. आता पोरांना आपण हे डब्याला देणार. माझा काय उपास आहे, माझं काय एवढं नसतं म्हणा. तर डब्याला देते आणि काम आवरून घेते. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा फक्त. तर झालं इथं फ्लावरची सुकी भाजी.
इथे ह्यांना भाकरी भरलेले आहेत. इथे शंभूच्या बाप्पाचा डबा भरलेला आहे. इथे ह्यांना अर्धी अर्धी भाकर भरलेली. लेकरं काय जास्त खात नाहीत भाकरी, अर्धी दिलेली ती पण माघारी घेऊन येतात, त्याच्यामुळं अर्धी अर्धीच असते. तिथं भात असतो ना, त्याच्यामुळं अर्धी अर्धी. सकाळचं व्यायाम बियाम केलेले व्हिडिओ नाही दाखवले, कारण मोबाईलमध्ये बघून व्यायाम होतो आणि मोबाईल धरायला कोणी नसतं. सो आता हे बरेच व्हिडिओ लोक म्हणतील की ह्यांना सुकी भाजी पातळ नाही, कारण हे कामावर सुकीच भाजी नेतात आणि कामावर जरी नसेल का तरी पण घरी पण सुकीच खातात. तरी मी त्यातली त्यात आता ह्यांना सुकी भाजी देत नाही, घरी असल्यावर पातळ असते संध्याकाळची आणि सकाळची सहसा सुकीच असते, जास्त करून संध्याकाळची पातळ असते. तर चला ह्यांचं डबं घेते मी झाकणं लावून आणि धुण्याला ह्याला सुरुवात करते भांडी भरायला, भांडी घासायला. धुणं एवढा राडा पडला आता किचनवर, सगळं आवरून घेते पटपट, देवपूजाही करायची. तर इथं बघा माझं काम बिम सगळं आवरलं, इथं भांडी घासलेली सगळी, अख्खं किचन आवरलं, धुणं झालं, फरशी पण झाली. साडेनऊ वाजलेले आहेत आणि आता पोरांना शाळेत सोडायला जायचंय, तसंच कामाकडं पण जायचंय. म्हणलं त्याच्या अगोदर देवपूजा करून घ्यावा आणि पितळाची भांडी पण, म्हणजे तांब्याची भांडी होती ना, तांब्या समई काय ह्याला म्हणतात,
पण ती
पंच आरती, दिवा, देवाचा दिवा बाकीचे म्हणतात. तर हे म्हणलं असं स्वच्छ घासून घ्यावं. या तांब्या पण घासला पितांबरीने. आणि पान मी ह्याच्यात मार्गशीर महिन्यात गुरुवारचं आणले होते, ती पानं तांब्यात ठेवल्यामुळे एकदम स्वच्छ राहतात आणि असे एकदम फ्रेश पण राहतात. देवाचा दिवा पण घासला, एवढा नाही निघला बरं का म्हणावा असा. अशी भांडी चकचकीत निघतात, एवढा पण तांब्या नाही निघला, पण ठीक आहे, कामाला जायचंय मला, असू द्या. माझ्या लग्नात दिलेले आहे आमच्या आईने मला हे तांबे, आणि मोठी समई पण दिली होती बरं का, चांगली अशी एवढी अशी होती, पण माझं नवीन लग्न झाल्यावर लहान लेकरं होती घरात, लेकरांनी फोडून टाकली आणि मग त्याच्यावर काय मला घेणं नाही झालं. त्या महाग असतात समय जरा, तरी चारशे पाचशे अशा असतात. आणि ही आहे मला वाटतं पन्नास साठ रुपयाची आहे, मी आपल्या घरात दिवा लावायला घेतलेले. तर चला मी घेते देवाची पूजा करून.
ते आतमध्ये चाललं पण.
कर कर.
कशी बसली.
तर बघा झाली अशी देवपूजा पण माझी. देव काय एवढे नाहीत आमच्या देवाऱ्यात, कारण मला उजवून आणायचे आहेत. हा ह्याच्या पाठीमागचं येडाईचा मुख हे फोटो आहे आणि इकडं महालक्ष्मीचा आहे, तर ते पण आणायचे बदलून. तर झाली अशी देवपूजा. चला आता लेकरांना शाळेत सोडून यायचं, आवरून उभा राहिल्यात अशी. तर तर कसं झालं आहे, तर चला झालं आमचं घरचं आवरून चाललो शाळेत आता. तसंच महादेवाच्या मंदिरात पण चालले. गणपतीचं मंदिर मला पण काढ, माझं फोटो काढ तिकडे. पुढे. अरे लवकर ये ना.
महादेवाचं दर्शन झालं, आता शाळेत जायचंय. ए बाळा थांब. शंभर चप्पल घातली, बूट घातला अलीकडे.